ए ग.
काय झालं आई?
अरे जरा कणकणीच आली बघ मला, पण कामाला पण जावंच लागन बघ.
अगं मग कशाला जाती? हा, आपण एक काम करू, दवाखान्यात जाऊ.
नाही नाही, त्याच्याकडून पैसे घेतले सावकाराकडून, कामाला नाही गेला ना ते माणूस लय बेकार आहे बघ, काय बी बोलते बघ. बरं जाऊ दे, तिथं काम करावंच लागन आपल्याला. स्वयंपाक करून ठेवलाय, तेवढं घे खाऊन.
अगं पण खरंच दुखत असेल तर नको जाऊ ना तू, आज आराम कर ना घरी.
नाही रे, तुला माहित नाही सावकार कसा आहे. एक दिवस कामाला गेला नाही तर नाही नाही तसं बोलतो बघ. त्याला माणसं सुद्धा कळत नाही, कुणासमोर पान उतारा करावं काय बोलावं ह्याचं थोडं सुद्धा त्याला अक्कल नाही बघ. पण नको चार चौघात आपलीच काहीतरी इचमणं करायचं ते.
बरं जा, तुला तरी कुठं काम वाचून जमतंय. हा
बरं आल्यावर जाऊ वाटलंस तर दवाखान्यात, करते मी हळूहळू.
हा, आणि जास्त जर दुखायला लागलं ना घरी ये निघून.
हां
हा ठीक, जा.
बरं जेवून घे बघ.
हा.
बरं पूर्वा, मी रानात जाऊन येतो जरा.
हां बरं चालन या.
अगं काय आहे, ते लसूण बिसून आहे ना आपलं, ते खुरपाय सांगितलं होतं.
हं.
आले असते ना बरं का बाया, त्यांना म्हणलं मी नसलो तरी तुम्ही सुरुवात करा.
हो तेच ना.
बरं जातो मी, लक्ष लागल द्यायला लागन, काय लागतंय नाही लागतंय तिकडं.
हो हो चालन या तुम्ही जाऊन, आहे मी घरात.
हा काय करावं गडे. हो हो कांताबाई इकडे या. काय येळ आहे का यायची?
अहो ते सावकार जरा बरं वाटत नाही.
अहो बरं वाटत नाही मग सुट्टी घ्यायची ना, म्हणजे पगार तर पाहिजे तुम्हाला, पण बरं वाटत नाही म्हणून कामाला यायचं आणि उशिरा, आणि आम्हाला कारण सांगायची का बरं वाटत नाही?
अहो तसं नाही सावकार, परत तुम्ही पण अजून ओरडले असते की कामं पडले आले नाही म्हणून.
घ्या म्हणजे आता वरडायचं बी नाही तुम्हाला, आहे ना? अरे तुमचं म्हणजे कसं झालंय माहिती आहे का, काम नको फक्त पैसे पाहिजे फुकाट. बांडगुळासारखा एखाद्या झाडाला चिटाकलाय तुम्ही. हा तसं आमच्याकडं नाही ना, फक्त पैसे काढून घ्यायचं कळतं तुम्हाला. पगाराच्या वेळी म्हणता का उशिरा दिला तरी चालेल, तेव्हा येतं ना हात पसरून लगेच. काय तुम्ही माणसं एक ना.
काय आता काय करायचं?
करते की काम.
करते की काम आणि हजेरी लावा पूर्ण, आहे ना? अहो जाऊ द्या, आता काय बोलायचं तुम्हाला. पण आहे ना, असं एखाद्याला आहे ना फसवून पैसे कमवू नका तुम्ही, किंवा कोणाचं लुटू नका. त्यापेक्षा सरळ भिका मागून खा ना.
अहो काय बी कसं बोलताय सावकार? अहो
काय बी कसं बोलताय म्हणजे? आजारी आहे तर मला सांगायचं ना जमणार नाही म्हणून. दुसऱ्या बाया नसत्या का बघितल्या मी? इथं यायचं, उशिरा यायचं आणि परत बोललं म्हणून आम्हीच वाईट होणार आहे ना? काय तुमचं एक काय पटत नाही बाबा मला. निघा घरी चला, आज इथं कामाला थांबू नका तुम्ही.
करते की सावकार काम.
काय गरज नाही, निघा पहिलं इथून चालतो वा. थोबाडा सुद्धा बघू वाटत नाही असल्यांची. लबाड्या करायची सवय लागली घाणवानी. लबाड लोक आहे तुम्ही. फुकट पगार पाहिजे नुसतं.
आई काय झालं? दुखायला लागलं का जास्त? चल आपण दवाखान्यात जाऊ.
नाही.
मग का रडते तू?
अरे आपण गरीब, आपल्याला असंच बोलणार.
कोण काय बोललं?
अरे मला बरं वाटत नाही म्हणून जरा वेळ झाला का आम्हाला जायला, पण तो सध्या सावकार नाही नाही तसं बोललं बघ मला.
तुला बोललो होतो आई मी, नको जाऊ कामावर म्हणून. हा आराम करायचा ना आज. काय बोलला तो सावकार? हा
अरे आराम तरी कसा करायचा, आपल्या गरिबीला आग लागली, काम केले बिगर हाय वय आपल्याला काय.
तू रडू नको, मला सांग बरं काय बोलला तो, सांग ना.
नको जाऊ दे.
अगं सांग आई, तू सांग. बघ रडू नको, मला सांग, रडू नको, शांत बस. काय बोलला मला सांग ना तू.
ते म्हणला भिकारडी अवलाद तुमची, आमच्या जीवावर जगतात बाणगुळ, यांना कामाला सुद्धा नीट यायलाही नको, पैसे मागायला तेवढ्या येळ्यावर येते. नाही नाही तसं चार चौघात बोललं बघतो आणि मला कामावर घेतलं ना, हाकलून दिलं.
असं बोलला तो? तू रडू नको, मी बघतो त्याच्याकडं.
अरे अरे ऐक ना.
सावकार, काय बोलले तुम्ही माझ्या आईला?
काय एवढं काय झालं मग वरडायला त्यात? जे खरं तेच बोललो ना मी.
एवढं काय झालं? हा, बाई माणसाला ही बोलायची पद्धत आहे का तुमची?
अरे बोलायची पद्धत म्हणजे त्यांनी वेळेत कामाला यायला नको का? हा, पैसे मोजून घेतात की नाही ते?
अहो तिचं दुखत होतं तरी कामाला आली. का आली? तुमच्यासाठी. ती म्हटली नको मालकाचं नुकसान व्हायला म्हणून आली ना. हा, आणि तुम्ही काय बोलले? बांडगुळ, भिका मागून खा. हे बघा, आम्ही कष्ट करून खातो, भीक मागायची गरज नाही आम्हाला. आणि तुमचा जो पैशाचा माज आहे ना तो आम्हाला नका दाखवू. तुमचे सगळे काम आहेत ना वेळेवर केले आहेत. आम्ही जर आलो नसतो ना, हे तुमची जमीन दिसते ना पडीक पडली असती. तुमच्या कांद्याची लागवड वेळेवर व्हावी म्हणून आम्ही सणवार कधी बघितले नाही. रात्री उशिरापर्यंत आई थांबायची. का थांबायची? हा, तुमचं नुकसान नाही होऊ म्हणून. माझ्या आईच्या टोळीला आहे ना दुसरे लोक 4-4 हजार रुपये जास्त वाढून देत होते, तरी ती दुसरीकडे गेली नाही. का? तुमचं नुकसान नको व्हायला, तुमची कांदे लागवड वेळेवर झाली पाहिजे. आणि कांदे काढायला सुद्धा आम्ही वेळेवर यायचो.
पण त्याचे पैसे वाढून द्यायचो ना मी.
हे बघा, प्रत्येक गोष्ट आहे ना पैशात नसती मोजायची. माणुसकी पण महत्वाची आहे, जीव पण महत्वाचा आहे. तुम्हाला हे कळायला पाहिजे. पण तुम्ही असं बोलले ना, आई रडत आली माझ्याकडं.
नाही पण ते गेला असन बरं का एखादा शब्द माझ्याकडनं.
अहो एखादा शब्द नाही गेला, तुम्ही काय काय बोलले ना ते सगळं आईनं सांगितलंय मला. रडत आली. आणि हे बघा, इथून पुढं माझी आई काय तुमच्याकडे कामाला येणार नाही. काय असतील ते पैसे द्या, नाहीतर देऊ नका. पण असं बोलायला नव्हतं पाहिजे तुम्ही.
बाबा, काय झालं? कसला विचार करताय?
अगं आपल्या रानात नाही का ती कांताबाई कामाला येते,
हां.
जुनी कामगार आहे बरं का आपली, आणि विश्वासू पण आहे एकदम. अगं आडीनडीच्या काळात त्यांनी आपल्याकडं वेळ पैसा न बघता काम केले आणि इमानदार पण भरपूर आहे.
हम्म.
रानातल्या मालाला, भाजीपाल्याला, फळांना कधी विचारल्याशिवाय हात नाही लावला आणि कधी गरजेपेक्षा जास्त नेलं बी नाही. पण काय झालं माहिती आहे का, ते आजारी आहेत आज आणि उशिरा आल्या कामाला.
हम्म.
तर मी सगळ्यांसमोर तिथं लय बडबड केली ग त्यांना. आजूबाजूला खुरापणाऱ्या बाया होत्या, त्यांच्यातच बोललो मी आणि दोन चार शब्द चुकीचं पण गेले. रागाच्या भरात बोलून गेलो मी, पण मला आत्ता माझं मन लय खायला लागले.
बाबा एवढंच ना, मग त्यांची जाऊन तुम्ही माफी मागा ना.
माफी? अगं बरोबर वाटतं का ते? हा, मी एवढा मोठा बागायतदार, त्या साध्या शेतात काम करणारे मजूर, मी त्यांची माफी मागायची का?
बाबा माफी मागण्यात कसला आलाय हो कमीपणा? हां, आणि बघा तुमच्याकडून चूक झाली आहे हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही जर त्यांची माफी मागितली ना तर त्यांनाही बरं वाटेल आणि तुमच्या मनालाही शांत वाटेल. आणि हे बघा बाबा, माफी मागून कुणीही लहान होत नाही. माफी मागायला खूप मोठं मनसुद्धा लागतं. तुम्ही जाऊन त्यांची माफी मागा बाबा. हं?
कांताबाई, ओ कांताबाई,
सावकार आले की?
आता कशाला आली इथं?
हे बघा, झालं गेलो सोडून द्या, त्यासाठी चालू आहे मी. रागाच्या भरात नाही नाही ते बोललो तुम्हाला. तुमच्या पोराला पण राग आला, तो येऊन बरं बोलून गेला मला, पण माझं खरं डोळं माझ्या पोरीने उघडलं. अहो, इतके दिवस तुम्ही आमच्या इथं काम करताय, कधी वेळ पाहिला नाही का कधी पैशाचा हिशोब लावला नाही. इमानदारीने काम केलं. आमचा इतका माल रानात पडून असायचा, फळबाग आहेत, भाजीपाला असायचा, पण तुम्ही कधी त्याचा मोह धरला नाही का हाव धरली नाही. आणि आज इतके दिवस तुम्ही आमच्या इथे इमानी बरे काम करून सुद्धा मी तुम्हाला नाही नाही ते बोललो.
नाही सावकार, मी मनात काय बी ठेवलं नाही बघा. मी घरी येऊन सगळं विसरून गेले. आणि तुम्ही बी काही मनाला वाईट वाटून घेऊ नका. तो जर काही बोलला असेल तर तो आईच्या मायपोटी तुम्हाला बोलला असेल तर मी माफी मागते.
अहो, तुम्ही मनात काय ठेवलं नाही हा तुमचा मोठेपणा झाला, पण आमचं मन मला खात होतं ना. शेवटी म्हणलं तुमची येऊन इथं माफी मागावा.
नाही नाही सावकार, त्याची काय बी जरूरत नाही बघा.
अहो, तुम्ही नुसतं आमचं काम कर नाहीये, माझ्या बहिणीगत आहे. रानात कधी आडी अडचण आली तर तुम्ही मागं पुढं पाहिलं नाही, कुठलंही काम येळीत केलं. आणि आज जेव्हा तुमच्या वेळ आली तर मीच तुम्हाला उलटपालट बोललो.
झालं गेलं विसरून जा आणि उद्यापासून नक्की कामाला आहे आमच्या इथं.
बरं होय, येते.
आणि हा, तुमच्या आजारपणाला थोडे पैसे खर्चाय देतो मी. सुहासकडं पाठवला, ती घेऊन आईकडे दे बरं का नक्की.
ठीक आहे.
आणि तू पण झालं गेलं विसरून जा. हा,
बोललो मी रागाच्या भरात, पण
रागाच्या भरात बोलला तू, पण आमचं डोळं उघडलं. बोलला ते बरं केलं तू. बरं येऊ मी, चालते.
आई, मी पैसे घेऊन येतो आणि आपण दवाखान्यात जाऊ. हा, चल.
बरं ये.